सत्यगुरु राय कृपा मज केली.
परी नाही घडले सेवा काही.
पडविले वाटे जाता गंगा स्नाना.
मस्तकी तो जाण ठेविला कर.
भोजना मागती तुपा पाव.
पडिला विसर स्वप्न माझी.
काही कळे उपजलांतराय.
धरुनिया काय त्वरा झाली.
राघव चैतन्य केशव.
सांगितले कोण मालिकेची.
बाबाजी आपुले सांगितले नाम.
मंत्र दिला राम कृष्ण हरी.
माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार.
केला अंगीकार तुका म्हणे.
सापडविले वाटे जाता गंगा
मस्तकी तो जाण ठेविला कर.
माझी मनीचा जाणून या भाव.
तो करे उपाव गुरुराव.
आवडीचा मंत्र सांगितला.
जेणे नोहे गुंफ कवठे काही.
जाती पुढे एका उतरले.
हा भव सागर साधू संत.
जाना त्या ज्ञान त्या जैसी आवडी.
उतार चांगडिता पेपेटे.
तुका म्हणे संती दाखविला तारो.
कृपेचा सागर पांडुरंग.
आवडीचा मंत्र सांगितला.
जेणे नोहे गुंफ
कोठे काही घालून या भार राहिलो.
निरविले संती विठोबासी.
लावून या हात कुरवाळीला.
सांगितले चिंता न करावी.
कठी कर समचरण साधी.
राहिले भिवरी तिरी उभा.
तिरी उभा कुंटले सायास आणि कया.
धरिले केशवा पाय तुझे.
तुझ वाटे आता ते करियानंता.
तुका म्हणे संताला माझे.
लावून या हात कुरवाळीला.
सांगितले चिंता न करावी.
माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव.
आपणाचे देव होय गुरु.
पडिया द्या भाव पुरवी वासना.
अंती त्या आपणापाशी न्यावे.
मागे पुढे उभा राहे संभा.
आलिया अगाध निवारया.
योगक्षम जाती जाणे जड भारी.
वाट दावे करी धरोनिया.
तुका म्हणे नाही विश्वास ज्यामध्ये.
पहावे पुराणी विचारुनी.
पडिया द्या भाव पुरवी वासना.
अंती त्या आपणापाशी न्यावे.
मुख्य महाविष्णू चैतन्याचे मुळ.
संप्रदाय फळ येतो
हंस रूपी ब्रह्मा उपदेशी.
चतुर्श्लोकी चारी भागवत.
ते बुध विधाता सांगे नारदा.
नारद व्यासाचे उपदेशीले.
राघव चैतन्य केल्या
त्याशी द्वैपायाने कृपा केली.
कृपा करुणे हस्त ठेवी
बोधत्वांतरी ठसावला.
राघवा चरणी केशवा चरण.
बाबाजीशी पूर्ण कृपा त्याची.
बाबाजीने स्वप्नी येऊन तुकया.
अनुग्रह दिला निज प्रती.
जगद्गुरु तुका उतारणा मया.
संप्रदाय सकळांचा येतो निया.
उपदेश केला.
चतुर्श्लोके चारी भागवत. उमा बीज प्रगटले चंद्राला दले सहज स्थिती.
येथे प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली.
केली गहिनीनाथा.
वैराग्य तापला प्रेम पे.
ठेवा जोला दला शांती सुख.
निंदत्व निशंक विसरता.
सुखानंद हृदय स्थिरावला.
विरक्तीचे पात्र अन्वया.
येवने समक्यानन्यता.
निवृत्ती गयनी कृपा केली.
कुळ हे पावन कृष्ण नामे.
तेची प्रेम मुद्रा गोरक्षा.
पूर्ण कृपा केली गहिनीनाथा.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता.
मतींद्र तयाचा मुख्य शिष्य.
मच्छिंद्र तयाचा मुख्य
शिष्य. मतींद्राने बोध गोरक्षाची केला. मतींद्राने बोध गोरक्षाची केला. मतींद्राने बोध गोरक्षाची केला. मतींद्राने बोध गोरक्षाची केला.
हे मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला. मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला. मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला. मच्छिंद्राने बोध गोरक्षाची
केला. गोरक्ष वळाला गयनी प्रती.
गोरक्षा बोलाला गयनी
प्रती. मतींद्राने बोध गोरक्षाची केला. मतींद्राने बोध गोरक्षाची केला. मतींद्राने बोध गोरक्षाची केला. मतींद्राने बोध गोरक्षाची केला.
मच्छिंद्राने बोध, मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला. मच्छिंद्राने बोध
गोरक्षाची केला. गयनी प्रसादे निवृत्ती दाता.
हे ग्रयनी प्रसादे निवृत्ती दातार.
गयनी प्रसादे निवृत्ती दाता.
हे ग्रयनी प्रसादे निवृत्ती दातार.
ज्ञानदेवा सार जोडविले.
ज्ञानदेव सार चोजविले.
ज्ञानदेवा
जोदविले.
ज्ञानदेव सार चोदविले.
बोध गोरक्षाची केला मच्छिंद्राने बोध.
गोरक्षाची केला मच्छिंद्राने बोध. गोरक्षाची केला मच्छिंद्राने बोध. गोरक्षाची केला.
गोरक्ष वळाला गयनी प्रती.
गोरक्ष वळाला ग्रयणी प्रती.
गोरक्ष वळाला गयनी प्रती.
आ गोरक्ष वळाला ग्रयणी प्रती.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला.
हे मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला मच्छिंद्राने बोध.
अवघे त्रैलोकी आता चित्त ठेवी.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
नाथाचा नाथ जनार्दन.
एका जनार्दनी एकपणे उभा.
चैतन्याची शोभा शोभत.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
नाथाचा नाथ जना.
हे अवघाची संसार सुखाचा करीन.
गाती संसार सुखाचा करी.
हे अवघाची संसार सुखाचा करीन. हे आनंदे भरीन तिन्ही लोका. आनंदे भरीन तिन्ही लोका.
आनंदे भरीन तिन्ही लोका. आनंदे भरीन तिन्ही लोका.
हे जाईन गे माये तया पंढरपूर.
जाईन गे माये तया पंढरपुरा.
ओ जाईन गे माये तया पंढरपूर.
जाईन गे माये तया पंढरपुरा.
हे भेटेना माहेरा पुलिया. भेटेना माहेरा पुलिया.
भेटना मायरा पुलिया. भेटना मायरा आपुलिया.
हे सर्व सुकृताचे फळ मिळाईन.
सर्व सुकृताचे फळ मिलाईन.
हो सर्व सुकृताचे फळ मिळाईन.
सर्व सुकृताचे फळ मिलाईन.
हे क्षमा मी देईन पांडुरंगा. क्षमा मी देईन पांडुरंगा.
हे क्षमा मी देईन पांडुरंगा. क्षमा मी देईन पांडुरंगा.
ओ जाईन गे माये तया पंढरपूर.
जाईन ग माये तया पंढरपुरा.
हो जाईन गे माये तया पंढरपुरा.
जाईन ग माये तया पंढरपुरा.
हे भेटेन माहेरा पुलिया, भेटेन माहेरा पुलिया.
हो भेटन मायरा पुलिया, भेटन मायरा पुलिया.
हो बाप रखमा देवी वरू विठ्ठलाचे भेटी.
बाप रखुमा देवी वरू विठ्ठलाची.
आ बाप रखुमा देवी वरू विठ्ठलाचे भेटी.
बाप रखुमा देवी वरू विठ्ठलाची.
हे आपल्या सेवेसाठी करोनी ठेला, आपल्या सेवेसाठी करोनी ठेला.
आपल्या चौदाटी करोनी ठेला, आपल्या चौदाटी करोनी.
हो जाईन गे माये तया पंढरपुरा.
माये तया पंढरपुरा.
जाईन गे माये तया पंढरपुरा.
जाईन ग माये तया पंढरपुरा.
हे भेटेन माहेरा पुलिया, भेटेन माहेरा पुलिया.
भेटेन मायरा पोलिया, भेटेन मायरा पोलिया.
श्री गुरु सारिका स्थापाटी.
इतरांचा लेखा कोण करी?
राजयाची कांता काय भीक मागे.
मनाची या जोगे सिद्धी पावे.
कल्पतरुत वटी जो कोणी वैसला.
काय उणे त्याला सांगा जोजी.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
आता उदरल गुरु कृपे.
श्री गुरु सारिका स्थापाटी राका.
इतरांचा लेखा कोण करे?
इवलेच रोप लाविले
त्याचा वेळू गेला गगनावरे.
मोगरा फुलेला, मोगरा फुलेला.
ते भरू कळ्याशी आला.
मोगरा फुलेला, मोगरा फुलेला.
फुले वेचतात भरू कळ्याशी आला.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारे, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारे.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची.
हे अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी.
अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरावा.
हे अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी.
अहम वाघ्या प्रेम वाघ्या प्रेम नगरावारी.
सावध होऊन भजन लागा देवा करा कैवारी.
वाहुनी भजनी लागा देव करा कैवारी.
हे वारी वारी हे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
वारी मल्हारी माझ्या मल्हारीची वारी वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
आ इच्छा मुरली पाहू नका पडाल नरकाद्वारी.
इच्छा मुरळी पाहू नका पडाल नरकाद्वारी.
भूत बुदले ज्ञान दिवटी उजला महाद्वारी.
बोध पुतली ज्ञान दिवटी उजळा महाद्वार.
हे वारी वारी हे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
होय वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी वारी मल्हारीची वारी माझ्या.
आ आत्मनिवेदन भरित रोडगा निवतील हरो हरी.
आत्मनिवेदन भरित रोडगा निवतीला हरो हरी.
एका जनार्दनी धन्य खंडेराव त्यावर कुंचावारी.
एका जनार्दनी धन्य खंडेराव त्यावर कुंचावारी.
हे वारी वारी हे मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी माझ्या मल्हार.
झाली संध्या संध्या माझा गेला आत्माराम
हृदय प्रगटला. झाले संध्या संध्या माझा गेला आत्माराम हृदय प्रगटला.
गुरु कृपा निर्मळ भागीरथी
शांती
क्षमा यमुना सरस्वती ऐसी पदे एकत्र जेथे होती.
स्वानुभव आत्मस्थिती ओ झाले संध्या संध्या माझा गेला आत्मा राम हृदय प्रगटला.
मुक्त सद्बुद्धीचे घालून सुतासन
आवरे सद्गुरुचे दया परिपूर्ण.
क्षमा दमा हे भूती चर्चून जाण.
वाचे उच्चारे केशव नारायण झाले संध्या संदेह माझा नेला, आत्मा राम हृदयी
प्रगटला. बोध पुत्र निर्माण झाला जेव्हा,
आ ममता मतारे मरुण गेली
गेली तेव्हा, मन धावून आली गावा. आता संध्या कैसी करू मी
केढवा झाले संध्या संदेह माझा नेला, आत्मा राम हृदयी
प्रगटला.
सहज कर्मे ती झाली
ब्रह्मपद, जन नोव्हे अवघा जनार्दन.
ऐसे ऐकता निवती साधू जन.
एका जनार्दनी बांधली निज खुनगा, आ झाली संध्या संदेह माझा नेला, आत्मा राम हृदय प्रगटला.
कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, एवढे कृपादान तुमचे मज.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा किंवा माझी सांगा
काकुळती, अनाथ अपराधी पतिता गळा परिपाय वेगळा नका करो.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा किंवा
किंवा माझी सांगा काकुळती. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी मग मज हरी उपेक्षिना.
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा किंवा माझी सांगा
काकुळती. जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल.
आ बोलिले करू वेडे वाकुडे उत्तर.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
सिद्धा, नाही
विचारिला अधिकार म्या पुला. करा क्षमा
अपराध महाराज तुम्ही सिद्धा.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा
राखा पाया पैकी करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
करा. ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम. देव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
पुंडलिका वरदे हरी.